राज्यात शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमक झाली आहे आज नवी मुंबई मनसेच्या शिष्टमंडळाने वाशेतील येथील माध्यमिक शाळांमध्ये जाऊन मुख्याध्यापिकांना निवेदन दिले राज्य सरकारने घेतलेला हिंदी सक्तीचा निर्णय योग्य नसल्याचे शाळांनी देखील राज्य सरकारला पत्र लिहून कळवावे असे आवाहन देखील यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने केले आहे आताही राज्य सरकारला जाग न आल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे कालच्या पत्रकार परिषदेत सन्मानी राजसाहेबांनी भूमिका मांडलेली आहे दिल्लीश्वरांच्या पुढे नतमस्तक होऊन महाराष्ट्र सरकार मराठीचा बळी घेऊन मराठी आणि महाराष्ट्रावर जे हिंदीकरण लादू इच्छिते त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे शाळा शाळांमध्ये पूर्वीपासून जर पाचवी सहावीच्या नंतर हिंदी ही जुजवी भाषा म्हणून शिकवली जायची न्यू एज्युकेशन पॉलिसी मध्ये ज्याला आपण एमईपी पी म्हणतो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो त्याच्यातही ते कुठे हिंदीचा आग्रह ना नाही त्रिभाषा सूत्र सांगताना सुद्धा ते कंपल्सरी नाहीये तरी सुद्धा राज्य सरकार ही जबरदस्ती का करू इच्छिते आज आम्ही शाळा संस्थाचालक आणि शाळाचे मुख्याध्यापक यांना आज भेटून निवेदन सन्मानी राजसाहेबांचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितले की या गोष्टीला एक संस्थाचालक मुख्याध्यापक म्हणून आपणही विरोध करावा आज अत्यंत शांतपणे आम्ही प्राचार्यांना निवेदन यापुढे हे आंदोलन जर राज्य सरकारने नाही ऐकलं नाही ऐकलं तर याच्यापेक्षा तीव्र होताना महाराष्ट्राला नक्की दिसेल ब्युरो रिपोर्ट नवी मुंबई पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343